तर नमस्कार मित्रांनो, आज मी परत एकदा तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर आज आपण महिलांसाठी अजून एक महत्त्वाची महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलोय. जसे की तुम्हाला माहित असेल की आपलं महाराष्ट्र सरकार सध्या महिलांसाठी खूप नवीन नवीन अशा महत्त्वाच्या योजना ते आणत आहे. यामध्ये नुकतीच सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची योजना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत महिलांना आता 1500 रुपये प्रत्येक महिन्याला इथे मानधन दिलं जात आहे. तर यामध्ये अजून एक महिलांसाठी महत्त्वाची योजना म्हणजे महिलांना आता त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी, स्वतःचा बिझनेस सुरू करण्यासाठी mofat riksha yojana ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गतचा ऑफिशियल GR आता नुकताच जाहीर करण्यात आलेला आहे. तर यामध्ये आता कोणत्या महिलांना, कोणत्या महिला मुलींना मोफतमध्ये ई रिक्षा, इलेक्ट्रॉनिक रिक्षा भेटणार आहे, ती पण गुलाबी कलरची. या योजनेसाठी अर्ज कसा करावा लागेल, पात्रता काय आहे, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील, अटी शर्ती काय असतील, याबद्दलची A to Z माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे पण तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ऑफिशियल GR आलेला आहे. 8 जुलै 2024 ऑफिशियल GR आहे. राज्यातील गरजू महिलांना रोजगारांसाठी पिंक कलरची म्हणजेच गुलाबी कलरची ई रिक्षा इथे उपलब्ध करून देण्यात येत आहे. याबद्दलचं ऑफिशियल GR इथे मान्यता करण्यात आलेली आहे. 8 जुलै 2024 ऑफिशियल GR आहे. यामध्ये काय म्हटलंय तर महाराष्ट्र राज्य सन 2024-25 अतिरिक्त अर्थसंकल्पनात पिंक ई रिक्षा 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करत आहे, उपलब्ध करून घेण्याची घोषणा इथे करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना इथे देण्यात येणार आहे. तर याच अनुषंगाने महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर ही योजना कोणकोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली, कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आलेली आहे, तर यामध्ये मुंबई उपनगर आहे, ठाणे आहे, पुणे आहे, नाशिक आहे, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती अशा प्रकारची विविध 17 महाराष्ट्र राज्यातील जिल्हे आहेत ज्या अंतर्गत ही योजना सध्या सुरू करण्यात आलेली आहे. तर तुम्ही पण जर या जिल्ह्यातून असाल तर नक्की इच्छुक महिलांनी रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्यासाठी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज नक्की करावा. तर सदर योजनेअंतर्गत राज्यातील प्रमुख शहरांमध्ये गरजू महिलांना जवळपास 10,000 महिलांना, लाभार्थी महिलांना इथे या योजनेअंतर्गत पिंक कलरची ई रिक्षा इथे देण्यात येणार आहे. तर इथे पाहू शकता यामध्ये 17 विविध जिल्हे इथे दिलेले आहे. याची संपूर्ण GR ची लिंक मी तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण GR पाहू शकता. आता या योजनेचे उद्दिष्ट काय आहे तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून देणारा रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुलींना यांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे अशा प्रकारची महत्त्वाची उद्दिष्टे इथे या योजनेअंतर्गत दिलेली आहे.
आता सदर योजनेअंतर्गत गरजू महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी कसल्या प्रकारचं अर्थसहाय्य चालविण्यासाठी अर्थसहाय्य दिलं जातं त्याची पण संपूर्ण माहिती दिलेली आहे. म्हणजे जर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळवायचा असेल तर तो लाभ कशा प्रकारे मिळणार आहे त्याची माहिती ते दिलेली आहे. ई रिक्षाची किमतीमध्ये सर्व करांचा म्हणजे GST, road tax, ETC जे काय असेल याचा समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये नागरी सहकारी बँक किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जे काही राष्ट्रीयकृत बँक असेल अशा खाजगी बँकांकडून ई रिक्षा किमतीच्या 70% कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे जे काही ई रिक्षा असणार आहे त्याच्या 70% रक्कम ही कर्ज उपलब्ध करून महिलांना इथे देण्यात येणार आहे. 20% महाराष्ट्र शासनाकडून आर्थिक भार म्हणून इथे देणार, म्हणजेच 20% अनुदान असणार आहे. योजनेची लाभार्थी महिला मुलींना यांना 10% स्वतःचा आर्थिक भार इथे असणार आहे, म्हणजे 10% रक्कम इथे स्वतः लाभार्थ्यांना इथे इन्व्हेस्ट करावी लागणार आहे. आणि जी कर्जाची परतफेड असणार आहे ती 5 वर्षे असणार आहे, 60 महिने. त्यामुळे महिलांना याचं जास्त काही बर्डन इथे पडणार नाही. तर अशा प्रकारे या योजनेअंतर्गत लाभ इथे प्रत्येक महिला लाभार्थ्यांना इथे भेटणार आहे. आता योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे, तर योजनेचे लाभार्थी फक्त राज्यातील गरजू मुली महिलाच असणार आहे. ज्यांचं वय 18 वर्ष ते 35 वर्ष दरम्यान असतील अशाच महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. याबद्दलची पात्रता पण आपल्याला इथे दिलेली आहे. तर पात्रता काय ती पण जाणून घेऊया, म्हणजे कोणत्या महिला या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. तर लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असले पाहिजे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजेच जे काही लाभ भेटणार आहे तो बँक अकाउंटवर भेटणार आहे, त्यासाठी तुमचं बँक अकाउंट असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 3 लाखापेक्षा जास्त नसावे. लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे. विधवा कायद्याने घटस्फोटित घरामधील इच्छुक प्रवीक्षित अनाथ प्रमाणपत्र, युवती अनुरक्षण गृह बालगृहातील आजी माजी प्रवीक्षित यांना सर्वांना या योजनेअंतर्गत लाभ इथे दिला जाणार आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक 18 वर्षापेक्षा जास्त म्हणजे 18 वर्ष ज्या महिला मुलींना झाला असेल अशा प्रत्येक महिला मुली या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकतात. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा या योजनेअंतर्गत प्राधान्य देण्यात येत आहे. अशा प्रकारे या योजनेअंतर्गतची पात्रता दिलेली आहे. यानंतरचा अजून एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता नेमकं भाई या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती. आता तुम्हाला सर्वांना क्वेश्चन पडला असेल आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, तर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रामध्ये लाभासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला इथे लागणार आहे, जे की लगेच लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे. त्याचा पण व्हिडिओ आपण नक्की आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करू, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. नंतर लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे आदिवासी प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे की 3 लाखाच्या आत असलं पाहिजे, बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, तसंच मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड, चालक परवाना म्हणजेच महिलेचे ड्रायव्हिंग लायसन असणे आवश्यक आहे. सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालविणार याबाबतचे हमीपत्र, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. अशा प्रकारे जवळपास तुम्हाला 8 ते 9 डॉक्युमेंट आवश्यक लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता पिंक ई रिक्षाचे जे काही स्पेसिफिकेशन आहे, म्हणजे पिंक ई रिक्षा ही किती लाखापर्यंत तुम्हाला मिळू शकते त्याची कमाल मर्यादा इथे दिलेली आहे. तर इथे पाहू शकता प्राइस इथे पाहू शकता इन्क्लुडिंग विथ टॅक्स कमीत कमी जास्तीत जास्त 4 लाख रुपये असू शकते. मोटर कॅपॅसिटी 10 HP, mileage तिला 110 किलोमीटर असतं, म्हणजे वन टाइम चार्ज केल्यावर 110 किलोमीटर ती चालते. सीटर पाहिलं तर 3+1 अशा प्रकारे सीट हे असे असतात. तर अशा प्रकारे तुम्हाला पिंक ई रिक्षा या योजनेअंतर्गत प्रोव्हाइड केली जाते. पिंक ई रिक्षा खरेदीसाठी काही कार्यप्रणाली पण दिलेली आहे, त्याची संपूर्ण माहिती या GR मध्ये दिलेली आहे. योजनेची कार्यपद्धती काय, म्हणजे कशा प्रकारे तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ भेटतो त्याची पण संपूर्ण A to Z step by step माहिती इथे या GR मध्ये दिलेली आहे. तर या योजनेच्या अटी शर्ती याची पण माहिती इथे दिलेली आहे. अटी शर्ती काय आहे, सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येतो, परत लाभ घेता येत नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतला नसावा. जर घेतला असेल तर परत तुम्ही इथे लाभ मिळू शकत नाही. सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी, कर्जफेडीची संपूर्ण लाभार्थी महिलेचीच असली पाहिजे. तर अशा प्रकारे अटी इथे दिलेल्या आहे, अटी शर्ती इथे दिलेल्या आहे. या संपूर्ण तुम्हाला जर मान्य असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची योजना होती. राज्यातील गरजू महिलांना इथे रोजगारासाठी पिंक गुलाबी कलरची ई रिक्षा मोफत इथे दिली जात आहे. नक्की तुम्ही या योजनेचा लाभ घ्यावा. नक्की या योजनेचा लाभ घेऊन प्रत्येक महिलांनी स्वतःचा एक नवीन व्यवसाय इथे सुरू करावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. ही महत्त्वपूर्ण माहिती प्रत्येक महिलांना, मुलींना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.